सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर कार्यकर्त्यांचा ठाम विश्वास. विधानसभा पराभवानंतरही नवे संकल्प, नव्या उमेदीनं राष्ट्रवादीत नवा जोम. विधानसभा निवडणुकीत थोडक्यातच विधानसभा निवडणुकीत थोडक्याच मतांनी पराभव पत्करावा लागला असला तरी सुधाकर घारे यांचं नेतृत्व, कार्यकर्त्यांची निष्ठा अबाधित आहे. पराभवाचं दुःख बाजूला ठेवून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी अधिक जोमानं तयारी करण्याचं आवाहन माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी कर्जतमध्ये आयोजित पक्षप्रवेश सोहळ्यात केलं. पराभव ही अंतिम हार नसते, ती नव्या संघर्षाची सुरुवात असते, असं ठामपणे सांगत तटकरे यांनी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केलं. ते पुढे म्हणाले, आपला आमदार नसला तरी आपण सत्ता असलेल्या साहेबांचं प्रेम सुधाभाऊंवरती तितकंच आहे जितकं आदित्यताई आणि माझ्यावरती आहे. त्यांनी स्पष्ट केलं की श्रीवर्धनच्या तुलनेनंतर कर्जत मतदारसंघात राष्ट्रवादीचं अधिक बळकट काम सुरू आहे. त्यामुळे प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सुधाकर घारे यांच्यासोबत खंबीरपणे उभं राहावं आणि अजितदादा व साहेबांकडनं जास्तीत जास्त विकासकामे आपल्या मतदारसंघामध्ये करून घ्यावीत. या प्रसंगी बोलताना सुधाकर घारे यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून म्हणाले, पराभवामुळे खचायचं नाही तर जनतेच्या सेवेसाठी दुप्पट जोमानं काम करायचं, असा संदेश सुधाकर घारे यांनी बोलताना दिला.
तर आपण बघत असतो अनेक वेळा पक्षामध्ये जिकडे सत्ता असते तिकडे कार्यकर्ते जात असतात, परंतु नोव्हेंबर महिन्यापासून जी पक्षाची आपल्या पक्षामध्ये विविध पक्षामधून ज्यांचा प्रवेश होतोय, अनेक कार्यकर्ते आपल्या टचमध्ये आहेत, त्यांचा सुद्धा जाहीर प्रवेश होणार आहे. मी आवश्यक तुम्हाला परवा तुमच्या गावात आलो होतो, तुम्हाला सांगितलं, त्यामध्ये आमचे अनिल भाई असतील, तिथले फहीम शेठ असतील, तिथले आमचा मसूद भाई असेल, यांना सुद्धा सांगितलं. आपल्या आज जे आता जुने कार्यकर्ते आणि नवीन कार्यकर्ते हा भेदभाव आता तिथे काय राहिलेला नाही. आणि ते बरोबर ना?
आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात आहोत, आपण शरद पवार गटात नाही. त्याच्यामुळे आज महायुतीच्या या सरकारमध्ये तेहतीस टक्के वाटा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी सत्तेमध्येच आहोत. त्याच्यामुळे ठीक आहे, स्थानिक पातळीवर काही अडचणी जरूर असतील, मी काही त्या बाबतीत नाकारणार नाही.
त्याच्यामुळे स्वाभाविकच आपल्याला त्या गोष्टींची जाणीव होत असेल किंवा उणीव भासत असेल. मात्र भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हे तिन्ही पक्ष आज महायुती म्हणून राज्य सरकारमध्ये काम करत आहे. एनडीएचा घटक म्हणून आपण केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये आपण त्या ठिकाणी एकत्रितरित्या काम करत असताना नेते मंडळी एकत्र येतात आणि स्वाभाविकच कार्यकर्त्यांवर कधी कधी कळत नकळत अन्याय होतो, अशी एकंदरीत भावना आपल्याला कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होते. ती काही चुकीची असं काही मी मानणार नाही, पण दिलेल्या प्राप्त परिस्थितीमध्ये सुद्धा सुद्धा भाऊ आपण पक्षाचा जो झेंडा आहे तो आपल्या मतदारसंघामध्ये अधिक भक्कम करण्याकरता, अधिक बलवान करण्याकरता या सर्व सवंगड्यांच्या सहकाऱ्यांच्या साथीने आपण काम करतोय. हा मतदारसंघ तसं काही सोपा नाही, कारण मुंबईला लगतचा पहिला मतदारसंघ तसा पाहायला गेला तर आपला त्या ठिकाणी येतो. शहरीकरण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते, त्याच्यामुळे कळत नकळत मुंबईचा सुद्धा प्रभाव आपल्या ह्या मतदारसंघामध्ये जरूर त्या ठिकाणी पडतो. मात्र नेहमीच हा प्रभावाच्या विरुद्ध असलेला मतदारसंघ राहिला. या आधी सुद्धा सुरेशजी लाड साहेब ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस सुद्धा परिस्थिती वेगळी होती, त्यांना पराजय सुद्धा पत्करावा लागला आणि त्यांनी इथे विजयाची चव सुद्धा त्या ठिकाणी चाखली. आणि त्यांच्यासोबत असलेले जवळपास नव्याण्णव टक्के सहकारी आज समोर बसलेले मला पाहायला मिळतात. त्यामुळे पक्षाने काही चढ उतार पाहिले अशातला काही भाग नाही आणि त्याच्यातनंच पक्षाने प्रगतीच्या दिशेने वाटचाल केलेली आपण पाहिली. आज सदाभाऊ तुमच्यासारखं एक खंबीर नेतृत्व आज पक्षाला इथे लाभले. शासकीय योजना किती येत आहेत याच्यापेक्षा या भागातील ज्या मतदार बंधू भगिनींनी मला प्रेम दिलं त्यांची प्रामाणिकपणाने सेवा करण्याची भूमिका तुमच्यासारखा कार्यकर्ता या ठिकाणी करतोय, याचं समाधान निश्चितच माझ्यासारख्याला त्या ठिकाणी. आता बऱ्याच वेळेला असं होतं की एखादा पराजय झाला की मग घरात बसून स्वतःची निवडणूक आता पराजय झाला त्यामुळे कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत त्यांचं ते बघतील, असं बऱ्याच वेळेला अनुभव पराजित व्यक्तीकडनं त्या ठिकाणी होतो. मात्र तुम्ही पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी मैदानामध्ये दुसऱ्या दिवशीपासून उतरला. जसं तटकरे साहेब दोन हजार चौदा साली हे एकवीसशे बावीसशे मतांनी पडलेले होते, दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांनी सुद्धा लोकसभा मतदारसंघाची बांधणी सुरू केली आणि त्याचा प्रत्यय दोन हजार एकोणीस साली तटकरे साहेब जवळपास बत्तीस तेहतीस हजार मतांनी निवडून आपल्याला आलेले.